पूनम रमेश लोखंडे यांची उत्कृष्ट कामगिरी, माही सेवा केंद्राकडून गौरव. मिरजेतील सौ पूनम रमेश लोखंडे यांचा माही सेवा केंद्र कोल्हापूर यांच्याकडून गौरव करण्यात आला. त्या माही सेवाकडून सर्वोत्कृष्ट सेविका ठरल्यात. प्रथम क्रमांक त्यांनाच मिळालाय. पन्हाळा तालुक्यातील कुशेरे या गावी त्यांना सन्मानित करण्यात आलं. गरीब आणि गरजू विद्यार्थ्यांना सौ पूनम यांनी मार्गदर्शन केल्याबद्दल हा गौरव करण्यात आला. माजी मंत्री आमदार विनयरावजी कोरे यांच्या हस्ते सौ पूनम यांना सन्मानित करण्यात आलं. यापूर्वी अनाथ आश्रमातील मुलांची सेवा सौ पूनम यांनी स्वखर्चाने केली होती. अखिल भारतीय बौद्ध महासंघाकडूनही त्यांना सन्मानित करण्यात आलंय. विविध स्तरावर केलेल्या सामाजिक कार्याची दखल घेऊन त्यांचा गौरव करण्यात आलाय. सध्या कोल्हापूर येथे माही सेवा केंद्रात सेवा बजावण्याबरोबरच स्वतःचं शिक्षणही त्या पूर्ण करतात. या तीन वर्षात त्यांना सात पुरस्कारानं सन्मानित करण्यात आलंय आणि रोख बक्षीसही मिळाले. केवळ वडिलांचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी धडपडणाऱ्या या कन्येचा सन्मानही अभिमानास्पद आहे. माही सेवा केंद्रातील सर्व स्टाफचे त्यांनी आभार मानले. सध्या पूनम या शिवाजी विद्यापीठ इथं शिक्षण घेत आहेत.